Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चोपड्यात पुन्हा सैराट, बापाने मुलीलाच संपवले. मुलीने प्रेमविवाह केल्याचा राग मस्तकात ठेवून मुलीला गोळ्या घालून केले ठार. सजलेल्या मंडपात रक्ताचा सडा, हळदी समारंभात रक्तरंजित हल्ला. मातेपुरी बापाने लेकीला संपवलं, जावाईही गोळ्या लागून गंभीर जखमी. जळगावच्या चोपडामध्ये ऑनर किलिंगची घटना गंभीर घटना घडली आहे. शनिवारी रात्री ही घटना घडली. प्रेमविवाह केल्याच्या रागातून पित्यानेच मुलगी आणि जावयावर गोळीबार केला. त्यात मुलाचा मुलीचा जागीच मृत्यू झाला, तर जावई गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत, अशी माहिती जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डींनी दिली. तृप्ती मंगळे वाघ आणि त्यांची पती अविनाश वाघ हे एका नातेवाईकांच्या हळदीसाठी चोपडा येथे आलेले होते. त्यावेळी तृप्ती याचे वडील किरण मंगळे यांनी दोघांवर गोळ्या झाडल्या. यानंतर संतापलेल्या नातेवाईकांनी किरण मंगळे यांना मारहाण केली. त्यामुळे त्यांनाही उपचारासाठी दाखल करावं लागलं आहे. सैराटसारखं जीवे मारून टाकू अशा धमक्या आम्हाला येत होत्या. शेवटी त्यांनी माझ्या नवऱ्याचा जीव घेतलाच. अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस ऑनर किलिंग. ती दोन महिन्याची गरोदर होती, तरीही आई आणि भावानेच कापलं तिचं शिर. सहा डिसेंबर दोन हजार एकवीस भावाने तिच्या कापलेल्या मुंडक्यासोबत सेल्फी काढला, कपडे बदलले आणि पोलिसात गेला. सहा मे दोन हजार बावीस या प्रकरणी पोलिसांनी किरण मंगळे आणि त्याची मुलगा आणि त्याचा मुलगा निखिल मंगळे याला विरोधात गुन्हा दाखल केला आहे. अविनाश वाघ याची आई प्रियंका वाघ यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. नेमकं काय घडलं? जळगावचे पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी या माध्यमांना याबाबत माध्यमांना माहिती देताना सांगितलं. रेड्डींनी दिलेल्या माहितीनुसार अविनाश ईश्वर वाघ हे पुण्याच्या कोथरूड भागात राहतात. त्यांनी मूळच्या धुळ्याच्या शिरपूर येथील तृप्ती मंगळे यांच्याबरोबर साधारणपणे दोन वर्षापूर्वी प्रेमविवाह केला होता. मात्र या विवाहाला तृप्तीचे वडील किरण मंगळे यांनी यांचा विरोध होता. सव्वीस एप्रिल रोजी अविनाश वाघ यांच्या एका नातेवाईकाच्या कुटुंबातील विवाह सोहळ्याच्या निमित्ताने चोपडा येथे हळदीचा कार्यक्रम होता. यासाठी अविनाश, पत्नी तृप्ती यांच्यासह चोपड्यात आले होते. किरण मंगळे यांना याबाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार मंगळे कार्यक्रमाला पोहोचले. त्यांनी तेथे तृप्ती आणि अविनाशवर झालेल्या यांच्यावर गोळ्या झाडल्या. या तृप्ती या जागी ठार झाल्या, तर अविनाश यांच्या पाठीवर आणि हातावर गोळी लागल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. त्यांना जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार किरण मंगळे हे सी पी आरमधील सी आर पी एफमधील सेवानिवृत्त अधिकारी होते. त्यांच्याकडे एक परवाना असलेलं शस्त्र होतं. त्यातून त्यांनी जावयावर गोळीबार केला. कार्यक्रमासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने नातेवाईक आले होते. या नातेवाईकांनी किरण मंगळे यांना चांगलाच चोप दिला. त्यात जखमी झाल्याने त्यांनाही उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, यज्ञेश्वर पाटील, जळगाव.
लग्नाच्या कार्यक्रमामध्ये एकांनी एका म मुलावरती गोळीबार केलेला आहे. याचा मागचा इतिहास असा आहे, अविनाश वाघ म्हणून हे मुलगा पुण्यात राहणार आहे आणि तृप्ती वाघ म्हणून ह्या मुलींसोबत लग्न केलं होतं एक वर्षापूर्वी आणि दोन्ही लग्न करून पुण्यात राहायला गेले होते आणि ह्या लग्नाला मुलींचा वडिलांना विरोध होता आणि तेव्हापासून त्यांचा त्यांचा विरोध चालूच होता. आणि आज ही मुलांचं नातेवाईकांचं इथं लग्न असल्यामुळे हा मुलगा अविनाश आणि तृप्ती दोघा इथं चोपडा शहरामध्ये आल्या होत्या. याविषयीचं माहिती या मुलींचा वडील किरण मंगलेला माहिती पडले होत्या आणि इथं शिरूरला राहणार असल्यामुळे शिरूरचा आणि चोपडाचा साधारणपणे अर्धा पाऊण तासाचा रस्ता आहे, तो इथं आले आणि डायरेक्टली त्या मुलांवरती आणि मुलींवरती फायर केलेले होते आणि फायर केले की ते मुली स्पॉटवरच डेथ झालं, मुलांना जखमी झालेलं आहे. आणि जे आरोपी आहे किरण मंगले त्यालाही देखील म्हणजे ते पब्लिकने पकडून मारहाण केलं होत्या. आणि किरण मंगले ह्या रिटायर्ड पी एस आय म्हणून माहिती पडत आहेत, सी आर पी एफमधून रिटायर झालेला आहे आणि त्यांच्याकडे एक लायसन्स वेपन आहे, ते लायसन्स वेपनमधूनच त्यांनी फायर केलं अशा प्रथमदर्शनी माहिती पडत आहे. आणखीन इन्व्हेस्टिगेशन करते आणि काय डिटेल असेल तर आपल्याला सांगण्यात येईल.
सर त्यांच्या सर त्यांच्यासोबत अजून कोणी अजून होतं का आणि त्यांना काही ताब्यात घेण्यात आलेलं आहे?
सर एकूण
आता फायर केलेल्या ठिकाणी त्यांच्यासोबत कोणी नव्हत्या असं माहिती आहे. म्हणजे अजून कोणी आहे का, कोणी मदत केली का या विषयावर आम्ही तपास करून जरी असून कोणी निष्पन्न झालं त्यांना देखील म्हणजे आम्ही कारवाई करणार आहे, अटकेची कारवाई. आता सध्या एफ आय आरचं दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे, स्पॉट पंचनामा आणि इतर गोष्टी चालू आहे.
सर एकूण किती राऊंड फायर झाले?
गोळी लागली विचारलं गेलं आहे का?
हं?
गोळी लागली मुलीला विचारलं का?
नाही
हां, ती माहिती नाही
मुलीला गोळी लागली का सर?
ते
माहिती नाही.
एकूण किती राऊंड फायर झाले सर?
आम्हाला अजून एक्झॅक्टली सांगता येत नाही. आता साधारणतः तिथं तीन पुंग्या भेटलेल्या आहे, कॅटरीज भेटलेलं आहे. मग अजून किती फायर झाले का या सर्व गोष्टी तपासात निष्पन्न होईल.
Okay sir.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.